नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी आणखी एक तुमच्या कामाची नवीन ट्रिक सांगणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात लहान मुले असतात तर हा प्रॉब्लेम त्यांना असतोच की मुले अशा पद्धतीने पेनाने किंवा पेन्सिलने भिंतीवरती रेषा मारतात आणि ते दिसण्यासाठी खूप घाण दिसतं, लवकर निघत नाही, पुसलं तरीसुद्धा निघत नाही. तर अशा वेळेस काय करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे कुठलीसुद्धा टूथपेस्ट घ्यायची आहे. फक्त ती टूथपेस्ट व्हाईट असावी, जेणेकरून नंतर भिंतीला त्याचे डाग दिसणार नाही. त्यानंतर एक कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडी थोडी टूथपेस्ट टाकून घ्यायची आहे आणि जिथं जिथं ह्या रेषा मारलेल्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने ही टूथपेस्ट लावून घ्यायची आहे. टूथपेस्ट लावल्याच्या नंतर साधारण 5 ते 10 सेकंद एवढाच वेळ आपल्याला थांबायचा आहे. त्यानंतर लगेचच हलक्या हाताने आपल्याला ही जे काही टूथपेस्ट जिथं जिथं लावलेली आहे, पेनाच्या रेषा जिथं आहेत तिथं आपल्याला अशा पद्धतीने घासायचं आहे हलक्या हाताने. तुम्ही बघू शकता लगेचच हे ज्या काही रेषा मारलेल्या आहेत, जे काही घाण झालेलं आहे ते निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर काळजी ही घ्यायची की कपडा घेताना एकदम मुलायम सॉफ्ट असा कपडा घ्या, जेणेकरून खरबरीत कपडा असेल तर भिंतीला स्क्रॅचेस पडून भिंती यानंतर घाण दिसतील. त्यामुळे मुलायम कपडाच या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे किंवा जो काही सॉफ्ट स्पंज असतो तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता जिथं जिथं रेषा आहेत त्या ठिकाणी तुम्ही कोलगेट लावून घ्या आणि अशा पद्धतीने पुसून घ्या. तर फरक तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्या काही रेषा आहेत त्या किती निघलेल्या आहेत आणि खाली ज्या आहेत त्यासुद्धा बघू शकता. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटलेली आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हीसुद्धा जरूर करून पहा. आणि ही ट्रिक जर तुमच्या कामी आली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.